राजकीय पक्ष काढण्याची घोषणा केली या घोषणेच्या अगोदर त्यांनी छगन भुजबळ यांचा सल्ला घेतला ओबीसी पक्ष काढतायत हे फार चांगली गोष्ट आहे छगन भुजबळ यांचा यांना आमचा सल्ला आहे की आपण या ओबीसी संघटनेचं नेतृत्व करावं पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडी आम्ही सामाजिक राजकीय त्यांना पूर्ण मदत करायला तयार आहोत वंचित बहुजन आघाडीचा सल्ला छगन भुजबळ मान्य ठरतील अशी अपेक्षा आम्ही बाळगतो अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका